तर बाई सगळ्यांना नमस्कार आणि रामराम. माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर आज जाणार आहे मी माझ्या घरी. माझं जे घर होतं अ, सध्या आता रेडी आहे. पाच वर्षे झाले मित्रांनो घर बांधाले, खूप मेहनत लागली. फायनली माझं घर कंप्लीट झालेलं आहे. तर आता मी सध्या आहे माझ्या घराकडे, म्हणजे जे जुनं घर आहे तिकडेच आहे सध्या. माझी हे एम्पला पहा आणि माझी कॅन्टीन, कॅन्टीनवर आज बाबा आहे फायनली. चला मग, ते घर माझं धाब्याला आहे मित्रांनो. तर बाई मित्रांनो, हे काका भेटले होते, कलर चालू आहे यांचं. हे पहा, कलरचे काम घेते वाटते आहे ना.
हो.
हो, कलरचे काम करतो.
आणि हे भेटले आता रस्त्यानं, मी चाललो होतो धाब्याले तर अं, तर म्हणजे बाई थांब, अरे तू व्हिडिओ बनवतो का म्हणे. म्हटलं हा, तू इथंच आहे का? म्हटलं हा बाई बडनेरचाच आहे म्हटलं मी. अरे वा म्हणे, एक नंबर व्हिडिओ राहते म्हणे तुमचे, मग आवडते म्हणे आम्हाला आणि रोज पाहतो म्हणे आम्ही. ते तुरीचा विषय पाहिला होता त्यानं, ते बी सांगत होते ते.
तुरीच्या शेंगा पाहिलं ना आम्ही.
हा, तर काय दोन शब्द बोलून टाका. माझे व्हिडिओ कसे वाटते, चांगले वाटते?
एक नंबर.
एकदम चांगला, एक नंबर व्हिडिओ.
अच्छा, हा हा हा
हो, सुपर, आम्ही दररोज पाहतो.
अच्छा, हा हा, चला धन्यवाद.
डेली पाहतो मी तुमचा व्हिडिओ. हा, मला खूप आवडतो तुमचा व्हिडिओ.
असेच व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा, सपोर्ट करत राहा.
Like and subscribe.
हा.
चला मग. तर आता मी सायकल ठेवली आहे इथं आणि हे काकाचं दुकान आहे. काका काम चालू आहे बाई काकाचं.
काय झालं?
सध्या आता धाब्याला चाललो आम्ही आणि हे आपल्या धाब्याचेच आहे ओळखीचे. चला
खाना खाना आलाय काय?
काका, हाय करून द्या एकदा. हो, हाय करा. चला, घर बांधणं चालू आहे आ- मावशीचं. हे पाहू शकता, मावशीचं घर बांधणं चालू आहे. तर खूप मोठं घर बांधलेलं आहे यांनी, खूप पैसे लागले. आता काम बाकीच आहे. हे पाहू शकता सिमेंटच्या बोऱ्या इकडे खोल्या, काम चालू आहे.
पळशील तशा.
आणि या मावशी माझ्या घरीच राहते. आता सध्या माझ्या घरी आहे. तर तुम्हाला दाखवतो माझे घर. चला
ये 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 ये, मामाच्या घरी जाऊ आपण, चला.
चला चला चला.
चला चला, ये लवकर.
तर मित्रांनो फायनली मी आलो. हे माझ्या मावशीचं घर आहे, हे दुसऱ्या मावशीचं घर आहे आणि हे आहे माझं घर. हे घर आहे माझ्या, पांढरं घर, कलर मारला आहे मी.
चला चला चला.
आणि हे माझ्या घराचं नाव. चला आता तुम्हाला मी खोल्या दाखवतो. सगळ्यात पहिले माझ्या पहिली रूम जे हॉल आहे, तर हे हॉल आहे आपला.
हे हॉल आहे सगळ्यात पहिले. अरे काम चालू आहे वाटते, माझ्या तर पाय भरले. हे टी व्ही आहे आणि मेन म्हणजे हे किचन, हे माझं किचन आहे. आणि दोन रूमा अजून आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. आणि या साईडनं माझ्या दोन रूमा आहे आणि संडास, बाथरूम, त्याला स्टाईल वगैरे लावलेली आहे आणि ओके काम आहे. बेसिंग, हे आपली माळी आणि दोन रूमा इकडे आहे. हे पहिला, हे पहिली रूम आहे आणि हे दुसरी रूम आहे. सध्या मावशी राहते आहे, मावशीला देऊन दिलं मी सध्या घर, त्यांचं घराचं काम चालू आहे ना म्हणून. तर भाई मी आलो होतो घर टॅक्स भराले आणि घर टॅक्स दिला भाऊनं. हे पाय म्हणे हे लिहून भाई फर्रात दिला एकदम. किती आहे पाहून घ्या, तीन हजार काहीतरी रुपये आलं. आणि आपले भाऊ, तो माझा फ्रेंड, हाही माझा फ्रेंड आहे, हेही माझा फ्रेंड आहे. हे मी आलो दाबा गाव आणि मेन रील स्टार विदर्भ हड्डी, विदर्भाचा हड्डी. तर त्याले भाऊ मी म्हणतो भाई ॲड फॅड देत जरा बा, स्टोऱ्या वोऱ्या टाकते तो, रील बिल टाकते तो, घेत नाही, जास्त नाही घेत, पाच सहा हजार घेईन, जास्त नाही घेत. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, हा माझा स्कूल फ्रेंड तो पण आहे आणि हे पण आहे. हिचं नाव अक्षय नाव आहे, वैद्य सुमित भाऊ कुंभलगाय, आणि तिकडे तर ओळखताच तुम्ही.
वैद्य. अरे आपण ओळखत नाही कोणी, आपण गरीब माणूस.
हां, याचं नाव शुभम लाऊत्रे.
नमस्कार.
तर भाई हे माझे स्कूल फ्रेंड आहे आणि आलो होतो बा. आता मोठी शेड बनली, शेड बनले म्हणजे पाहू शकता तुम्ही, शेड बनले आता. हे घेणं फर्रा आणि लवकर भर म्हणे बिल. म्हटलं हो भरतो म्हटलं. तर भाई सगळ्यांनी नमस्कार, माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज चाललो आम्ही अवॉर्ड फंक्शन इथे, ते बी आहे ग्रँड मैफिल या हॉटेलमध्ये. तर तिथं भेटणार आहे मला अवॉर्ड आणि हे तुमच्याच कृपेमुळे सगळं होत आहे. आणि मला इन्व्हाइट केलेलं आहे चंद्रभट या सरांनी. तर भाई आता आम्ही निघणार आहे थोड्या वेळात. सगळ्यात पहिले मी पिणार आहे चहा आणि हे मामा बसले आहे, मामी तिकडे आहे, चाय करून राहिल्या मामी पायासाठी, तेव्हा पाहू शकता. तर भाई चला, हा नक्की शेवटपर्यंत ब्लॉग पहा पण हा. तर भाई आम्ही फायनली आता निघालेलो आहोत आणि मामी आणि मामा तर चालून राहिला ॲटो, काही विषय नाही. चला मग आता आम्ही रस्त्यात आहे. आता हॉटेलवर गेल्या गेल्या तुम्हाला हॉटेल बी दाखवतो. तर भाई आम्ही आलो आहोत फायनली. सो फायनली आम्ही आलेलो आहोत, पाहू शकता पहिले कार्यक्रम चालू आहे. तर भाई आमचे स्पॉन्सर आहे आज. हा कोणा जर मला छळलं तर हा तिथे छळन, काही विषय हार्ड आहे आपला. हा मग.
किती दिसते
भाई काम भी होते हैं, तो बुला लेते हैं फर्स्ट इन्फ्लुएंसर जो यहाँ पहुंच चुके हैं. वैसे तो फर्स्ट. कांग्रेस.
तर मित्रांनो, फायनली आलो आता घरी. तर आशा करतो हा नक्की तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. तर भाई, लाईक, कमेंट, शेअर.